नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. थंबनेलला पाहिलं तुम्ही, अगदी बरोबर आहे. तर आज आपण मटनमध्ये पालक मिक्स करून अशी भन्नाट रेसिपी बनवतोय की अगदी ही एकदा तुम्ही बनवून खाल्लं किंवा पाहुण्यांसाठी जर बनवलं, तुम्हाला थंबनेलवरती सुद्धा मी बोलले की पाहुण्यांसाठी सुद्धा मी बनवलं आणि जाताना एवढं आवडलं त्यांना की ते डब्बा भरून घेऊन गेले. एकदम नवीन रेसिपी आहे. रेसिपीला सुरुवात करूया. तर सुरुवातीला मॅरिनेट करून घेतलं आहे मटण स्वच्छ धुवून. आता इथे जास्त काही लावलेलं नाही, फक्त हळद, मीठ आणि आलं लसूणची पेस्ट लावलेली आहे. मॅरिनेट करून एक 15 मिनटं करून घेतलं आणि त्याच्यानंतर आता बघा कुकर ठेवलेला आहे. कुकरमध्ये दालचिनीचा एक तुकडा, तेल घातलं, तेल छान गरम झालं. त्याच्यानंतर दालचिनीचा एक तुकडा, 3 लवंग आणि 2 तेजपत्ता घातलेली आहेत. किंवा तुम्ही एक घालायचं तर एक घालू शकता. ज्यांना जास्त खडे मसाले नाही आवडत त्यांनी थोडंसं कमी खडे मसाल्याचं प्रमाण केलं तरीही चालेल. पण अशा पद्धतीनं बनवलं ना, खरंच खूप भन्नाट सगळ्या घरभर वास दरवळायला लागतो. जेव्हा मटण शिजलं जातं तेव्हा त्याची जी शिट्टी होते तेव्हा एवढा वास अगदी शेजाऱ्यांना पण वास जातो, एवढा सुंदर ह्याचा वास येतो. तर पहा लगेच कांदा घालून घेतला, कांदा घालून घेतलं, छान परतवून घेतलं. आलं लसूण मिरचीची जी पेस्ट आपण बनवली होती मॅरिनेशनसाठी तर तीच बघा थोडीशी अर्धा चमच टाकून घेतली. छान कांदा लालसर होईपर्यंत परतून घेतला. जास्तसुद्धा लालसर करायचं नाही, कारण कधी-कधी आपण याच्यातील जो पिवळा रस्सा असतो पहा तो प्यायला घेतो आणि खूप भन्नाट लागतो पिवळा रस्सासुद्धा, आळणी ज्याला बोललं जातं. तर ते सुद्धा तुम्ही अशा पद्धतीनं पहा, त्याच्यामध्ये जास्त कांदा शिजवायचा नाही, थोडासा अर्धा कच्चा ठेवायचा, त्याच्यामुळे त्याला चवसुद्धा खूप भारी येते. लगेचच आपण याच्यामध्ये मटण घालून घेतलं. तर पहा मटण घालून घेतलं. आता आपल्याला याला अंगच्या पाण्यावरती शिजवून घ्यायचं आहे. जेव्हा आपण हळद मीठ लावलं होतं पहा, तर त्या मिठाने छान असं या मटणाला पाणी सुटतं. तर आता मी याच्यामध्ये अजिबात पाणी घालणार नाही, अंगच्या पाण्यावरतीच एक 15 मिनटं शिजवून घेणार आहे. तर पाहू शकता ताटावरती पाणी ओतलं होतं आणि ताट ठेवून छान असं मस्त मीडियम फ्लेमवरती हे मटण वाफवून घेतलेलं आहे. अशा पद्धतीनं वाफवून घेतलं की याची जी चव असते ती अजूनच द्विगुणित होते आणि मस्त असं रस्सासुद्धा पिवळा रस्सा याचा पिण्यासाठी छान लागतो. असं बोलतात बघा की सर्दी वगैरे झाली असेल तर पिवळा रस्सा प्यावा, खरंच खूप फरक पडतो त्याच्यानी सुद्धा. आणि इथे आता पहा ताटावरचं 15 मिनिटानंतर ताट काढलं आणि ताटावरचे जे गरम झालेलं पाणी होतं तर ते पाणी याच्यामध्ये घालून घेतलं.
तर जे सुरुवातीचं अंगचं पाणी होतं तर त्याच्यावरती छान असं हलवून मटण मी सुरुवातीला थोडंसं वाफवून घेतलं. नंतर अजून मी गरम करून ठेवलेलं पाणी होतं टोपामध्ये. आपल्याला साईडला काय करायचं आहे, गॅसवरती टोपामध्ये पाणीसुद्धा एका साईडला गरम करायला ठेवायचं आहे आणि ते पाणीसुद्धा पहा मी याच्यामध्ये आता घालून घेतलेलं आहे. जास्त पाणी घालायचं नाही, कारण आज आपण इथे पालक मिक्स करून भन्नाट अशी एक मस्त रेसिपी बनवतोय. आता यापूर्वीसुद्धा तुम्ही कधी बनवले की नाही माहीत नाही, पण एकदा नक्की बनवून बघा, खूपच छान होते ही रेसिपी. आणि आता पहा छान असं शिट्टी काढायला कुकरमध्ये मटण घातलं, पाण्याला छान उकळी आली, झाकण लावलं. आता आपल्याला 5 शिट्ट्या करून घ्यायच्यात मीडियम फ्लेमवरती. 5 शिट्ट्यांमध्ये मटण अगदी छान शिजलं जातं. तोपर्यंत आपण मसाल्याची तयारी करूयात. तर कढई ठेवली आहे साईडला आणि कढईमध्ये 1 चमच तेल घातलेलं आहे. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये बारीक चिरून घेतलेला कांदा घालायचा. कांदा आणि सोबतच खोबरंसुद्धा घेतलेलं आहे. तर पाव वाटी इतकं खोबरं घेतलंय. आता खोबरंसुद्धा याच्यावरती छान परतवून घ्यायचं, जास्त काळंसुद्धा करायचं नाही. अशा पद्धतीनं पहा छान भाजून घेतलं की प्लेटमध्ये काढून ठेवायचं. लगेचच त्याच कढईमध्ये आपल्याला 1 ते 1.5 चमच इथे आपल्याला जिरे घालायचे आहेत, 2 चमच तीळ घातलेले आहेत आणि 2 चमच धणे घातलेले आहेत. अख्खे धणे जे असतात तेच घातलेले आहेत. तर असा मसाला करून एकदा नक्की या मसाल्यामध्ये मटण बनवा, तर नक्कीच तुम्हाला त्याची चव समजेल. तर पहा अशा पद्धतीनं आता हे सर्व मसाला भाजून घेतल्यानंतर साईडला काढून पूर्ण थंड करून घ्यायचा आणि मगच मिक्सरमधून फिरवून घ्यायचा. तर इथे पाहू शकतात मिक्सरचं भांडंसुद्धा हा मसाला वाटताना अगदी कोरडा असावं, जेणेकरून हा जो मसाला आहे तो अगदी छान बारीक वाटला जातो. तर पहा इथे मी मसालासुद्धा दाखवते, त्यासोबत मी चम्मच काही ऑर्डर केले होते, तर आपल्याला व्हिडिओमध्ये सुद्धा लागतात किंवा मग आपल्याला बऱ्याच वेळा पहा अशा पद्धतीने मसाले घालण्यासुद्धा साठी सुद्धा लागतात. तर लांब असे छान चम्मच मला भेटले, तर मीशोवरून मी ऑर्डर केलेले आहेत. तुम्हाला सुद्धा घ्यायचे असेल तर ती लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शनमध्ये देऊन ठेवते किंवा प्रोडक्ट टॅग करते, तर तुम्ही तिथून ऑर्डर करू शकता. खूप मस्त असे हे चम्मच आहेत, लांब दांडा आहे. तर पहा त्याच्यामध्येच आता पहा आपल्याला काय करायचं आहे, याच मसाल्यामध्ये जे खोबरं आणि जे आपण कांदा भाजून घेतलेला तो घातला, कोथिंबीर घातली भरपूर सारी आणि असंच पाणी न घालता छान सुरुवातीला वाटून घ्यायचं आहे. आता इथे पाहू शकतात असं या पद्धतीनं वाटून घेतलं, छान अगदी बारीक, जास्तसुद्धा बारीक झालेलं नाही, पण सर्व खोबरं जे आहे ते अगदी छान वाटलं गेलेलं आहे. आता आपल्याला याच्यामध्ये पाणी घालायचं आहे, गरजेनुसार पाणी घालायचं आणि परत एक वेळा छान मिक्स करून घ्यायचं आणि मग आपल्याला हे छान फिरवून घ्यायचं आहे. तर आता पहा झाकण लावून घ्यायचं आणि परत असा हा मसाला एकदम बारीकसर गुलालासारखा वाटून घ्यायचा.
तर आता इथे मसाला आपला छान असा वाटून तयार झालेला आहे. अगदी जवळून दाखवते, पाहू शकतात. आता हा जो मसाला आहे तर तो आपल्याला काय करायचा आहे, साईडला ठेवून द्यायचा आहे आणि पुढची तयारी करायला घ्यायची आहे. तर आता पहा इथे मटणसुद्धा 5 शिट्ट्यांमध्ये कुकरसुद्धा पूर्णपणे थंड झाला होता. ही बाकीची सगळी प्रोसेस होईपर्यंत आपलं मटणसुद्धा छान शिजलेलं आहे, प्रेशर पूर्ण निघालेलं आहे आणि इथे मटणसुद्धा दाखवते तुम्हाला, अगदी जास्त ओव्हरकुकसुद्धा झालेलं नाही आणि कच्चंसुद्धा राहिलेलं नाही. मीडियम फ्लेमवरती 5 शिट्ट्या करून घेतल्या की अगदी छान मटण शिजलं जातं. तर आता पहा अशा पद्धतीनं अगदी तोडून दाखवते, मटण अगदी व्यवस्थित शिजलेलं आहे. यासाठी असंच मटण आपल्याला शिजवायचं आहे, जास्त गीर किंवा जास्त कच्चंसुद्धा ठेवायचं नाही. तर आता हे आपण मटणसुद्धा पहा साईडला करूया आणि जो पिवळा रस्सा आहे तो आता आमच्या घरी पिवळा रस्सा आवडतो तर मी थोडासा साईडला काढून ठेवते डब्यामध्ये. आता इतकं सर्व तर आपल्याला लागणार नाही म्हणून मी थोडंसं साईडला काढून ठेवलं आणि जे मटण होतं ते एका साईडला केलं आणि पिवळा रस्सा एका साईडला केला. तर आता इथे पहा कढई ठेवायची आहे लगेच आपल्याला आणि मसाला भाजायला घ्यायचा आहे. तर तेल घालून घेतलं एक पळीभर आणि लगेचच त्याच्यामध्ये कांदा लसूण मसाला घातलाय. इथे पहा मी दुसरं कोणतंही काहीही वापरलेलं नाही, ना मिरची पावडर कलरवाली वापरली आहे किंवा अजून काहीही वापरलेलं नाही. आता छान अगदी कांदा लसूण मसाला इथे घालून तेलावरती परतवून घ्यायचा. आता मी एवढ्यासाठी इथे मी 2.5 चमच कांदा लसूण मसाला वापरलाय. आता इथे माझा थोडासा तिखट आहे मसाला म्हणून मी 2.5 चमच वापरलाय. तुम्ही जास्त थोडंसं तिखट खात असाल तर 3 चमच वापरू शकता. पण सुरुवातीला सुद्धा आपण याच्यामध्ये मिरची वाटून घातली हे सुद्धा लक्षात असू दे, त्या हिशोबाने आपल्याला याच्यामध्ये तिखट कमी जास्त करायचं आहे. तर आता पहा छान असा मसाला जो वाटून घेतला होता तो घालून घेतला. छान मसाला मिक्स करून घ्यायचा, अगदी तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचा आहे. आता याच्यामध्येच पहा जे मिक्सरमध्ये आपला मसाला वाटला होता त्याच्यामध्येच थोडंसं पिवळा रस्सा घातलेला आहे, जो आपण मटणाचा काढून साईडला ठेवला होता तोच घातलाय, एक्स्ट्राचं पाणी घातलेलं नाही. आणि त्याच्यावरतीच आपल्याला ते पाणी घालून परत एक वेळा छान असं तेल सुटेपर्यंत हा मसाला झाकण ठेवून शिजवून घ्यायचा आहे. तर मीडियम फ्लेमवरती आपल्याला एक 3 ते 4 मिनटं असं मस्त तेल सुटेपर्यंत सर्व मसाला परतवून घ्यायचा आहे. तर मसाला जितका छान शिजला जातो पहा तितका आपल्याला हे मटण चविष्ट लागणार आहे. तर आता पुढची प्रोसेस करून घेऊया. मसाला छान भाजून घेतलाय, आता मसाला साईडला काढून ठेवला. आता जी आपण जो पॅन घेतला होता त्याच्यामध्ये मी थोडंसं सकाळच्या वेळी तळणसुद्धा तळलेलं होतं, तर त्याच्यातील थोडंसं तेल उरलं होतं, तेच ते तेल आणि त्याच्यामध्ये अजून थोडंसं तेल टाकलं आणि त्याच्यामध्येच आपल्याला हा मसाला परत एक वेळा परतवून घ्यायचा आहे. आता पहा, तुम्हाला इथे तेल जास्त जरी दिसत असलं तरीसुद्धा हा पसरट पॅन आहे, त्याच्यामुळे ते पसरलेलं आहे, जास्त तेल घातलेलं नाही, नाहीतरी परत तुम्ही म्हणाल जास्त तेल वापरते. तर आणि थोडंसं आता चिकन मटण म्हटलं की थोडंसं तेलाचं प्रमाण तर येतच येतं, कारण आपल्याला त्याच्याशिवाय तर मजाच नाही येत कोणत्याही नॉनव्हेजमध्ये. तर पहा, लगेचच मटण घालून घेतलं. आता मटण घातलेलं पहा, याच्यामध्ये तो व्हिडिओ स्किप झालेला आहे, पण मटण घालून घेतलं. नंतर कसुरी मेथी घालून घेतली थोडीशी हातावरती चोळून, कोथिंबीर घालून घेतली. आता मी इथे मीठ इथे घातलेलं नाही, तुम्हाला व्हिडिओमध्ये सुद्धा दिसलं नसेल. आता मी सुरुवातीला मीठ भरपूर घातलं होतं, त्याच्यामुळे मी घातलेलं नाही. आता जेव्हा आपल्याला खाताना जर थोडंसं वाटलंच तर त्याच्यामध्ये आपण घेऊ शकतो, किंवा मग बरोबर असेल तर अजिबात घ्यायची गरज नाही. पण तुम्ही तुमच्या अंदाजानुसार मीठ हे इथे कमी जास्त वापरू शकतात, किंवा सुरुवातीला जास्त घातला असेल तर नंतर बघूनच वापरा. तर इथे दाखवलं सुद्धा खूप छान असं इथे मी अर्ध सुकं करून घेतलंय आणि जे अर्ध मटण राहिलेलं आहे त्याचं मी पालक घालून छान असं मस्त मटण दुसरं बनवणार आहे. तर आता जो साईडला आपण अर्धा मसाला घालून घेतला होता आणि अर्ध मटण घालून घेतलं, आता राहिलेला अर्धा मसाला आणि अर्ध मटण इथे मी ठेवून घेतलेलं आहे. तर याच्यामध्ये पहा मी गरम मसाला घातला. आता तो असेल तुमच्याकडे तर घाला, नसेल तर नाही घातला तरीही चालेल, कारण आपण एवढे सर्व मसाले घातले त्यामुळे मसाला मग गरम मसाला घालायची गरज नाही. पण असेल तर थोडंसं अर्धा चमच किंवा पाव चमच वापरू शकता. आता पहा मटण घालून घेतलं. आता जे पिवळ्या रश्श्यासोबत होतं ते पूर्ण घालून घेतलं. सोबतच त्याच्यामध्ये पालक घालून घ्यायचं आहे. पालक हा मटण घातल्यानंतरच घाला, अजिबात अगोदर किंवा मटण शिजवताना सुद्धा पालक तुम्ही शिजवून घेऊ नका, कारण पालकची तितकीशी चव येणार नाही आणि मग दिसायला सुद्धा इतकं खास दिसणार नाही, पूर्ण तो अगदी काळपट होऊन जाईल. असाच्या असा पालक हिरवागार आपला याच्यामध्ये दिसावा आणि दिसतानाच असं नाही तर चवसुद्धा तितकीच आपल्याला त्याची समजावी, यासाठी आपल्याला पालक हा मटण छान शिजवून घेतल्यानंतरच जेव्हा मसाल्यामध्ये मटण घालतो तेव्हाच आपल्याला पालक घालून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने याच्यामध्ये पालक घालून घेतला आणि झाकण ठेवून अजिबात पाणी न घालता जे सुरुवातीला थोडंसं आपण वापरलं होतं मटण टाकताना तर त्या पाण्यावरतीच आपल्याला छान शिजवून फक्त आपल्याला पालक एक 3 ते 4 मिनटं फक्त झाकण ठेवून वाफवून घ्यायचं आहे, म्हणजे शिजवून घ्यायचं आहे. तर पाहू शकतात हिरवागार असा पालक आणि मसालासुद्धा किती मस्त दिसतोय, अगदी बघता क्षणी तोंडाला पाणी सुटेल एवढी भन्नाट ही पालक घालून मटण तयार झालेलं आहे. तर आता याच्यामध्ये आपण जो पिवळा रस्सा साईडला मी कुकरमध्ये ठेवला होता तर तो लागेल तसं आपल्याला जसं तुम्हाला तुमच्या थिकनेसवरती म्हणजे जसं तुम्हाला पातळ बनवायचं आहे या थोडंसं थिक ठेवायचं आहे मटणचा रस्सा त्या पद्धतीनं तुम्ही याच्यामध्ये कमी जास्त करू शकतात. हे सर्व तुमच्या आवडीवरती आहे. तर आता मी जितकं मला घट्ट ठेवायचं आहे तितकं मी ठेवलेलं आहे आणि बाकीचा थोडासा राहिलेला पिवळा रस्सा प्यायला ठेवला आहे. तर आता याच्यावरती सुद्धा आपल्याला कसुरी मेथी हातावरती चोळून टाकायची आहे थोडीशी आणि नंतर याच्यावरती हिरवीगार मस्त अशी चिरून घेतलेली भरपूर सारी कोथिंबीर घालून घ्यायची आणि झाकण ठेवायचं आहे आणि छोटीशी एक उकळी काढून घ्यायची आहे. तर आता झाकण ठेवत असताना अर्धवट झाकण ठेवायचं आहे, पूर्ण झाकण ठेवायचं नाही, ज्याच्याने आपला पहा अगदी या मटणाला कलरसुद्धा खूप छान येतो आणि अगदी लालसर मस्त असं छान हे मटण तयार होतं. तर इथे तुम्ही बघू शकता कटसुद्धा खूप भारी आलेला आहे, अगदी छान कलरसुद्धा आलेला आहे. अजिबात आपण कलर वगैरे काहीच वापरलेलं नाही आणि एक्स्ट्राचे जसं की आपण कधी मिरची वगैरे वापरतो, कुटून घालतो वगैरे असं सुद्धा नाही. आणि हे पालकसुद्धा बघू शकतात, पालक मटण आहे असं किती छान दिसतंय मस्त असं. एकदा मी पाहुण्यांसाठी खास बनवलं होतं, त्यांना एवढं आवडलं की जाताना ते अगदी डब्बा भरून घेऊन गेले. शिवाय राहिलेलं जे होतं ते सुद्धा ऑफिसमध्ये मिस्टर घेऊन गेले होते आणि त्यांच्या मित्रांनासुद्धा खूप जास्त आवडलं. त्यांनीसुद्धा इतकी तारीफ केली की सांगू नाही शकत, पण खूपच भन्नाट होतं. नक्की तुम्ही या पद्धतीने एकदा ही रेसिपी करून पहा. इथे पहा छान अशी आपल्याला उकळी काढून घ्यायची, मस्त अशी उकळी येते. आता अर्धवट ठेवलेलं झाकण होतं, गॅस बंद करून दिल्यानंतर मी उकळी काढून आणि इथे पाहू शकतात लास्टला कलर खूपच सुरेख आलेला आहे आणि शिवाय मटणसुद्धा पाहू शकतात मस्त असं तयार झालेलं आहे. आता आपण इथे मटणसुद्धा काही जास्त घेतलं नव्हतं, अर्धा पाऊण किलोच घेतलं होतं, पण त्याच्यातील अर्धं मी सुकं बनवलं आणि अर्धं जे होतं ते रश्श्यामध्ये घातलेलं होतं. पाहू शकतात किती सुरेख अगदी हे मटण तयार झालेलं आहे. एवढी भारी टेस्ट आहे. नक्की तुम्ही एकदा या पद्धतीनं नवीन पद्धतीनं मी बनवून दाखवलं आहे, बनवून पहा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक एक सबस्क्राईब जरूर करा. चॅनलवरती कोणी नवीन असेल, अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून त्याच्यापुढील बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे माझे येणारे छान छान व्हिडिओ तुम्हाला रोज पाहायला भेटतील. इथे मी सुकंसुद्धा साईडला काढून ठेवलेलं आहे. आता डिशमध्ये काढून घेतले डिशमध्ये, ते सुद्धा पाहू शकतात, अगदी ते सुद्धा खूपच छान तयार झालेलं आहे. तर अशा पद्धतीनं आशा करते आजची माझी ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल. चला उद्या पुन्हा भेटू, तोपर्यंत बाय बाय.